व तेर धाराशिव या भागामध्ये पाऊस जास्तीचा होऊन त्या तेरणा नदीला पूर आलेला आहे आणि पुराचे पाणी
अत्यंत बिकट आहे. उजनीच्या बाजारपेठेत तर जवळजवळ 100% पाणी आहे, परंतु
सगळं पाणी घरात शिरायची पाळी आली.
किती घरात पाणी शिरलंय?
आता इथे काय 15-20 घरामध्ये पाणी गेले, लोक रात्रीच हलवले लोकाला. शासनानं मदत करायला पाहिजे.
तेरणा नदीच्या परिसरामध्ये व तेर धाराशिव या भागामध्ये पाऊस जास्तीचा होऊन त्या तेरणा नदीला पूर आलेला आहे आणि पुराचे पाणी उजनी गावामध्ये अर्ध्यापर्यंत शिरलेलं आहे. अर्ध्यापर्यंतचे घरं पाण्यात असे आहेत आणि उजनी बाजारपेठ ही पूर्ण पाण्यामध्ये आहे. उजनीच्या चौकामध्ये मारुती मंदिराला पाण्याने वेढा टाकून हे पाणी उजनीच्या घरांमध्ये शिरलेलं आहे. काही लोकांचं त्या ठिकाणाहून स्थलांतर करण्यात आलेलं आहे आणि स्थलांतर करून सुरक्षित स्थळी त्यांना नेऊन त्यांच्या काही जे काही घरामध्ये पाणी शिरून त्यांचे जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. अशा पद्धतीने आज या पावसाचा हाहाकार लातूर जिल्ह्यामध्ये झालेला आहे. या पावसामुळे पुराचं पाणी पूर्ण गावामध्ये शिरून गावामधले नासाडी झालेले व्यापार जे काय बाजारपेठ आहे ही मुख्य बाजारपेठेमध्ये पाणी असल्याने पूर्ण दुकानं या ठिकाणी जे काही वस्तू आहेत ते वस्तूसुद्धा या ठिकाणी दुकानामध्ये पाणी शिरून खराब झालेले आहेत.
दुकानं
अशा पद्धतीचं हे पाणी आलेलं आहे आणि काही नागरिक जमा झालेले आहेत त्या आणि व्यापारी वर्गही या ठिकाणी जमा झालेला आहे. व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, परिस्थिती काय आहे?
परिस्थिती अत्यंत बिकट आहे. उजनीच्या बाजारपेठेत तर जवळजवळ 100%च पाणी आहे, परंतु उजनीच्या चहूबाजूनी पाणी शिरल्याने प्रत्येकाच्या घराने पाणी आजूबाजूच्या जे घर आहेत त्यांच्या ठिकाणी आणि शेतीचंही फार मोठं नुकसान झालेलं आहे. आज सोयाबीन संपूर्ण पाण्याखाली आहे. सोयाबीनमधून वास येत आहे. भयंकर परिस्थिती अत्यंत बिकट आहे या उजनीची. तर एवढं नुकसान झालेलं आहे की ते न सांगण्यासारखं आहे. काही काही लोक तर अक्षरशः पाण्याचं बघून घाबरून घरात बसलेले आहेत, रडत बसलेले आहेत. फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.